मैत्रिणींनो, जसं आपण आपल्या शरीराची ठेवण छान ठेवत असतो, त्याचप्रकारे आपण आपल्या आरोग्याची काळजी घेत असतो. आपलं शरीर आरोग्य चांगलं राहण्यासाठी आपण आपल्या रोजच्या जेवणामध्ये पौष्टिक पदार्थांचा वापर करतो. त्याचप्रकारे आपल्या त्वचेची, आपल्या चेहऱ्याची आपण काळजी घेत असतो. तर आजच्या या कृषी विज्ञान प्रदर्शनामध्ये अशीच एक ताई इथे आहे. तिने एक स्टॉल ठेवलेला आहे. त्या स्टॉलवरती छान असे हर्बल प्रोडक्ट दिसत आहेत की जे स्किनसाठी यूजफुल आहेत, हेल्दी आहेत. चला तर थोडीशी माहिती आपण घेऊया.
नमस्कार, मी वर्षा महेश पिंगळे. मी हे herbal soap, hair oil, henna powder हे सगळं नॅचरल पद्धतीने घरी बनवते. त्याच्यामध्ये कुठलंही केमिकल यूज केलं जात नाही. हे हर्बल सोप आहे. हा मुलतानी मातीपासून बनवला आहे, हा रोजपासून बनवला आहे आणि हा डिटॅनचा आहे. त्याप्रकारे हे हेअर ऑइल आहे. याच्यामध्ये हे 25+ हर्ब्स आहेत आणि त्याचे बेनिफिट्स इथे तुम्ही पाहू शकता. वीकमधनं हे थ्री वेळेस यूज करायचं.
तर इथे अनेक प्रकारचे सोप दिसत आहेत, वेगवेगळ्या शेपमध्ये आहेत. तर ते कोणत्या प्रकारचे आहेत, त्यांच्यामध्ये काय असं स्पेशल कंटेंट आहे की जे वापरल्याने आपल्या त्वचेची काळजी आपल्याला घेता येईल, याबद्दल थोडंसं तू सांगशील का?
तर हा मुलतानी माती सोप आहे. याच्यामध्ये मी मुलतानी माती ग्लिसरीन बेसचा सोप बेस बनवून हा यूज केलेला, वापरून बनवलेला आहे. हा मुलतानी मातीपासून बनवलेला साबण आहे. याच्यामध्ये कुठलंही केमिकल यूज केलेलं नाही आहे. आपण चेहऱ्यावर नेहमी रोजच्या वापरात साबण हा म्हणजे प्रत्येक माणूस साबण वापरतच असतो, पण ते केमिकल फ्री, त्याच्यामध्ये फ्रॅग्रन्स वगैरे दुसरं काही ॲड केलेलं नाही आहे, पूर्ण नॅचरल आहे. आणि हा डिटॅन सोप आहे. याच्यामध्ये नागरमोथा, लोद्र, मंजिष्ठा, जॉ, बेसन, मुलतानी माती हे सगळं यूज करून हा डिटॅन सोप बनवला आहे. हे जे आपले सनटॅन असतं तर ते सनटॅनवर हा काम करतो, त्यासाठी हा आहे. आणि हा नॅचरल गुलाबाचे पेटल्स वापरून बनवलेला हा रोजचा सोप आहे. हे हर्बल हेअर ऑइल आहे. याच्यामध्ये हे एवढे सगळे कंटेंट आहेत आणि त्याचे बेनिफिट्स म्हणजे हा स्किन केसांसाठी हेअरफॉल रिड्यूस करतो, डॅन्ड्रफ कमी करतो आणि हेअर ग्रोथ खूप फास्ट होते.
नक्कीच मैत्रिणींनो, आपल्या स्त्रियांचं सौंदर्य अधिक आणि अधिक फुलवण्यासाठी ताईने अतिशय सुंदर असे प्रोडक्ट इथे उपलब्ध करून दिलेले आहेत. ताई, खूप छान. सौंदर्य खुलवण्याच्या सोबतच आता सणावारांचे दिवस सुरू झालेले आहेत, तर इथे छान हँडमेड असे दागिन्यांचा स्टॉल आपल्याला दिसत आहे. तर आपण ताईंना विचारूया की कोणत्या कोणत्या प्रकारचे दागिने इथे तुम्ही ठेवलेले आहेत. ताई?
हळदीचे दागिने ठेवलेत. परत हे बघा, ह्या नथा सगळ्या हाताने बनवल्यात.
परत इकडं असे म्हणजे असे खूप छान छान दागिने, काही फुलचेन पेटी. शीतल, तू सांग काय तिकडचं.
कंबरपट्टा आहे.
हा कमरपट्टा आहे. परत ना हे बघा, असे खूप छान छान आम्ही ना सगळे हाताने बनवतो हे दागिने.
परत फुल आहे. आम्ही स्वतः बनवले ते बघा.
ताई, मला तुम्हाला एक छोटासा प्रश्न विचारायचा आहे की हे एवढ्या सगळ्या प्रकारचे दागिने तुम्ही हँडमेड बनवलेले आहेत, तर मला प्रश्न पडलाय की आजच्या प्रदर्शनासाठी हे तुम्ही म्हणजे किती दिवसापासून ह्याची तयारी केलेली आहे?
तरी 3 महिने तरी तयारी करतोय. 3 महिने.
खूप छान.
पहिले मटेरियल आणायलाच आम्हाला भरपूर टाइम, त्याच्यातून आम्हाला माहीत पण नव्हतं मटेरियल कुठं भेटतं, इथं शोध तिथं, असं शोधून शोधून मग आणलं. 3-4 महिने झाले तयारी करत होतो, पण एवढा रिस्पॉन्स नाही भेटला इथं. आज जरा चांगला आहे 2 दिवसात.
ताईंनी जसं सांगितलं की रिस्पॉन्स कमी आहे, पण ताई तुमचे प्रोडक्ट अतिशय सुंदर आहे. तुम्ही घेतलेली मेहनत इथे दिसून येत आहे. शनिवार रविवार दोन्ही वार जोडून आलेले आहेत. तुम्हाला नक्की रिस्पॉन्स मिळेल आणि तुमच्या या कामाला आणि तुमच्या या जिद्दीला सलाम.